Essentialism: The Disciplined Pursuit of Less हे पुस्तक आपल्याला एक महत्त्वाचा आणि विचार करायला लावणारा संदेश देते. जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्याला अधिक काम करण्याची गरज नाही, तर योग्य काम करण्याची गरज आहे. आजच्या जगात बहुतेक लोक सतत व्यस्त असतात. त्यांच्या कामांची यादी संपत नाही. मीटिंग्स, ईमेल्स, फोन कॉल्स आणि जबाबदाऱ्या सतत वाढत असतात. प्रत्येक संधी स्वीकारण्याचा, प्रत्येक विनंतीला होकार देण्याचा प्रयत्न करताना ते थकून जातात. बाहेरून ते यशस्वी दिसतात, पण आतून ते तणावग्रस्त आणि असमाधानी असतात. Greg McKeown यांचे म्हणणे आहे की खरी प्रगती जास्त करण्यामध्ये नाही, तर महत्त्वाचे करण्यामध्ये आहे. Essentialism म्हणजे कमी गोष्टी करणे, पण त्या उत्तम प्रकारे करणे. ही अशी शिस्तबद्ध पद्धत आहे ज्यामध्ये आपण काय खरोखर आवश्यक आहे हे ओळखतो आणि उरलेल्या गोष्टी धाडसाने दूर करतो. या पुस्तकाचा मुख्य विचार साधा आहे. जर आपण स्वतः ठरवले नाही की आपल्या आयुष्यात काय महत्त्वाचे आहे, तर इतर लोक किंवा परिस्थिती आपल्यासाठी ते ठरवतील. Essentialism आपल्याला आठवण करून देते की आपला वेळ आणि ऊर्जा मर्यादित आहेत. त्यामुळे त्या फक्त त्याच कामांसाठी वापरल्या पाहिजेत ज्यांचा खरोखर अर्थ आणि परिणाम आहे. हे पुस्तक वेळेचे व्यवस्थापन शिकवत नाही, तर जीवनाचे व्यवस्थापन शिकवते. याचा उद्देश अधिक व्यस्त बनवणे नाही, तर अधिक प्रभावी आणि अर्थपूर्ण बनवणे आहे. लेखक दोन प्रकारच्या विचारसरणींची तुलना करतात, नॉन एसेन्शियलिस्ट आणि एसेन्शियलिस्ट. नॉन एसेन्शियलिस्ट व्यक्तीला वाटते की सर्व काही महत्त्वाचे आहे. तो प्रत्येक संधीला होकार देतो, सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि स्वतःची मर्यादा विसरतो. परिणामी त्याचे लक्ष विचलित होते आणि तो अनेक गोष्टी करतो, पण त्यापैकी फारच थोड्या गोष्टी उत्कृष्टपणे करतो. त्याच्या कामात खोली नसते. उलट एसेन्शियलिस्ट व्यक्तीला समजते की जीवनात फार थोड्या गोष्टी खरोखर महत्त्वाच्या असतात. तो जाणीवपूर्वक निवड करतो. तो अनेक गोष्टींना नाही म्हणतो, जेणेकरून काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टींना तो पूर्णपणे हो म्हणू शकतो. Essentialism तीन मूलभूत सत्यांवर आधारित आहे. पहिले म्हणजे आपण निवड करू शकतो. अनेकदा आपण असे समजतो की आपल्याकडे पर्याय नाहीत, पण प्रत्यक्षात आपण नेहमीच हे ठरवू शकतो की आपली ऊर्जा कुठे द्यायची. दुसरे म्हणजे सर्व गोष्टी सारख्या महत्त्वाच्या नसतात. काही कामे मोठा परिणाम घडवतात, तर बहुतेक कामांचा परिणाम अत्यल्प असतो. तिसरे म्हणजे आपण अनावश्यक गोष्टी दूर करू शकतो. त्यासाठी फक्त स्पष्टता आणि धैर्याची गरज आहे. आजचे जग आपल्याला सतत अधिक करण्यास प्रवृत्त करते. कंपन्या कर्मचाऱ्यांकडून अधिक कामाची अपेक्षा करतात. समाज आपल्याला सतत व्यस्त राहण्याची सवय लावतो. सोशल मीडियामुळे आपल्याला असे वाटते की आपण काहीतरी गमावत आहोत. या सर्वांमुळे आपण अनेक दिशांना धावू लागतो. आपण खूप मेहनत करतो, पण स्पष्ट दिशा नसते. त्यामुळे आपली ऊर्जा तुटक होते आणि समाधान कमी होते. Essentialism या गोंधळातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवते. लेखक एक महत्त्वाचा विचार मांडतात, ज्याला ते यशा ते अपयश असा प्रवास म्हणतात.
जेव्हा एखादी व्यक्ती यशस्वी होते, तेव्हा तिला अधिक संधी मिळतात. ती त्या स्वीकारते. हळूहळू तिच्या जबाबदाऱ्या वाढतात आणि त्याचे लक्ष विखुरते. शेवटी ती त्याच गोष्टींमध्ये कमकुवत होते ज्यामुळे ती सुरुवातीला यशस्वी झाली होती, कारण तिचे लक्ष मूळ उद्दिष्टावरून हटलेले असते. Essentialism सांगते की या चक्राला तोडण्यासाठी आपल्याला थांबून विचार करावा लागतो की खरोखर काय आवश्यक आहे. महत्त्वाच्या गोष्टी शोधण्यासाठी आपल्याला विचार आणि चिंतनासाठी वेळ हवा असतो. परंतु आधुनिक जीवनात लोक स्वतःसाठी शांत वेळ काढत नाहीत. ते सतत कामात गुंतलेले असतात. एसेन्शियलिस्ट व्यक्ती जाणीवपूर्वक विचार करण्यासाठी वेळ राखून ठेवते. तो घाईघाईने निर्णय घेत नाही. तो विविध पर्यायांचा विचार करतो आणि त्यातून सर्वोत्तम निवडतो. तो अनेक सामान्य गोष्टींमध्ये लपलेल्या काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करतो. लेखक सांगतात की खेळ, जिज्ञासा आणि सर्जनशीलता यांनाही महत्त्व आहे. जेव्हा आपण स्वतःला थोडी मोकळीक देतो, तेव्हा आपले विचार अधिक स्पष्ट होतात. आपण चांगले निर्णय घेऊ शकतो. एसेन्शियलिस्ट फक्त कठोर परिश्रम करत नाही, तर तो योग्य दिशेने परिश्रम करतो. तो नीट ऐकतो, निरीक्षण करतो आणि खोलवर समजून घेण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा आवश्यक गोष्टी स्पष्ट होतात, तेव्हा पुढचा टप्पा म्हणजे अनावश्यक गोष्टी दूर करणे. हा भाग सर्वात कठीण असतो. नाही म्हणणे अवघड असते. आपल्याला भीती वाटते की लोक नाराज होतील किंवा संधी हातची जाईल. पण प्रत्येक वेळी आपण अनावश्यक गोष्टींना हो म्हणतो, तेव्हा आपण खऱ्या महत्त्वाच्या गोष्टींना नाही म्हणत असतो. एसेन्शियलिस्ट व्यक्ती स्पष्ट निकष ठेवते. जर एखादी संधी तिच्या सर्वोच्च मानकांनुसार योग्य नसेल, तर ती नम्रपणे नकार देते. अनावश्यक गोष्टी दूर करण्याचा अर्थ फक्त कामे कमी करणे नाही, तर जीवनातील गुंतागुंत कमी करणे आहे. अनावश्यक मीटिंग्स टाळणे, ईमेल चेक करण्याची सवय मर्यादित ठेवणे, कामाचे वातावरण स्वच्छ ठेवणे आणि दिनचर्या साधी ठेवणे यामुळे मानसिक स्पष्टता वाढते. साधेपणा हा एसेन्शियलिझमचा मुख्य भाग आहे. जीवनात तडजोडी अनिवार्य आहेत. आपण सर्व काही मिळवू शकत नाही. नॉन एसेन्शियलिस्ट विचारतो, मी दोन्ही कसे करू? एसेन्शियलिस्ट विचारतो, यापैकी अधिक महत्त्वाचे कोणते? हाच दृष्टिकोन त्याला वेगळा बनवतो. तो वास्तव स्वीकारतो आणि जाणीवपूर्वक निवड करतो. Essentialism ही एकदाच केलेली कृती नाही, तर सतत चालणारी सवय आहे. जग आपल्याला पुन्हा पुन्हा अधिक काम देईल. त्यामुळे आपण नियमितपणे आपली प्राधान्य तपासली पाहिजेत. आपण करीत असलेली कामे आपल्या मूलभूत उद्दिष्टांशी जुळतात का, हे पाहिले पाहिजे. छोट्या सातत्यपूर्ण सुधारणा दीर्घकाळात मोठा बदल घडवून आणतात. लेखक विश्रांतीचे महत्त्वही अधोरेखित करतात. विश्रांती ही आळशीपणा नाही, उलट ती उच्च कार्यक्षमतेसाठी आवश्यक आहे. पुरेशी झोप, मानसिक विश्रांती आणि शांत वेळ यामुळे आपली सर्जनशीलता आणि उत्पादकता वाढते.
थकलेला मनुष्य उत्कृष्ट काम करू शकत नाही. एसेन्शियलिझम आपल्याला आपोआप घडणारे जीवन जगण्याऐवजी जाणीवपूर्वक घडवलेले जीवन जगायला शिकवते. जर आपण दिशा ठरवली नाही तर परिस्थिती आपल्याला वाहवत नेईल. म्हणून आपला मूलभूत उद्देश स्पष्ट असणे आवश्यक आहे. आपण कोणते योगदान द्यायचे आहे हे ठरवले पाहिजे. जेव्हा आपल्या दैनंदिन कृती आपल्या खोल मूल्यांशी जुळतात, तेव्हा खरे समाधान मिळते. हा विचार केवळ व्यक्तींसाठीच नव्हे तर संस्थांसाठी देखील लागू होतो. ज्या संस्था स्पष्ट ध्येयावर लक्ष केंद्रित करतात आणि अनावश्यक प्रकल्प टाळतात, त्या अधिक यशस्वी होतात. स्पष्टता आणि लक्ष केंद्रितपणा उत्कृष्टता निर्माण करतात. एसेन्शियलिझमसाठी धैर्य आणि दिष्टा दोन्ही लागतात. धैर्य नाही म्हणण्यासाठी आणि दिष्टा आपल्या निवडींवर ठाम राहण्यासाठी. काळाच्या ओघात ही जीवनशैली सवय बनते. आपण अनुभवतो की कमी करूनही आपण अधिक प्रभावी होऊ शकतो. निष्कर्ष. Essentialism: The Disciplined Pursuit of Less हे पुस्तक आपल्याला शिकवते की यशाचा मार्ग अधिक धावण्यात नाही, तर योग्य दिशेने चालण्यात आहे. हे आपल्याला आपल्या निवडींची जाणीव करून देते. आपण काय महत्त्वाचे आहे ते ठरवू शकतो आणि उरलेल्या गोष्टी दूर करू शकतो. जेव्हा आपण काही अत्यावश्यक गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो, तेव्हा आपल्याला अधिक स्पष्टता, अधिक नियंत्रण आणि अधिक समाधान मिळते. एसेन्शियलिझम म्हणजे कमीपणा नव्हे, तर सखोलता आहे. हे जीवन साधे, केंद्रित आणि अर्थपूर्ण बनवण्याचे तत्वज्ञान आहे. कमी गोष्टींवर पूर्ण लक्ष केंद्रित केल्यास आपण त्या उत्कृष्टपणे करू शकतो. शेवटी हे पुस्तक आपल्याला सांगते की कमी करण्याचा दिष्टाबद्ध प्रयत्नच आपल्याला खऱ्या अर्थाने अधिक देऊ शकतो.